आता राज्यातील इतर महत्त्वाच्या घडामोडी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये तिसरी सुनावणी होणार आहे. आरोपींवर चार्ज फ्रेम करण्यासाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हजर राहून कोर्टाकडे विनंती अर्ज दाखल करणार आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये 1400 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. अनेक महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब, ऑडिओ व्हिडिओ पुरावे देखील सादर करण्यात आलेले आहेत. सोबतच सीडीआर हा महत्त्वाचा पुरावा सुद्धा दोषारोप पत्रासोबत जोडण्यात आलाय. गेल्यावेळी कराडच्या वतीनं वकील विकास खाडे यांनी बाजू मांडताना या प्रकरणाशी संबंधित पुराव्यांची कागदपत्र आम्हाला मिळाली नसल्याचा दावा केला होता आणि त्यानंतर न्यायालयानं आरोपींच्या वकिलांना कागदपत्र देण्याचे निर्देश दिलेले होते. त्यामुळे आजच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान नवनीत कौवत यांची भेट घेणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे.
आज सुनावणी आहे आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत, राहणार आहेत आज. तर त्या संदर्भात फक्त 5 मिनिटं भेट घ्यायची आहे. जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या ते निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणी झाल्यानंतर देतीलच. आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत. नाही, जे काही माहिती आहे SIT CID कडं आणि जे निकम साहेब आहेत त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या, त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाही, परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो आहोत.
काही उपस्थित राहणार न्यायालयामध्ये?
शिष्टमंडळ राहणार आहे. आज मी SP साहेबांना जर वेळ असेल तर त्यांना मी भेटणार आहे की या संदर्भात जी काही माहिती आहे ती पब्लिश करण्याची विनंती करणार आहे, जेणेकरून सगळ्यांना कळेल की कृष्णा आंधळे संदर्भात काय अपडेट आहेत. अशी मी त्यांना विनंती करणार आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पब्लिश कराव्यात.
तुम्ही वाल्मिक कराडला पण फोन केला होता वाचवण्यासाठी भावाला.
नाही, त्या संदर्भात आता मी काही ज्या गोष्टी आहेत त्या सल्ल्याने तुम्हाला सांगेल वेळोवेळी. आता मी त्यावर जास्त काही बोलणार नाही.
सत्य तुम्ही जो जबाब आहे सगळा.
हा, ते जे दिलेलं आहे ते सत्यच.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. नवनीत कौवत यांची भेट घेणार आहे अशी माहिती त्यांनी स्वतः दिलेली आहे. तर आज महत्त्वाची सुनावणी पार पडतीये. संतोष देशमुख यांच्या प्रकरणातली ही सुनावणी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर न्यायालयामध्ये सुद्धा पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत विनोद जिरे आहेत. विनोद, आज आपण पाहतोय तिसरी सुनावणी आहे, अत्यंत महत्त्वाची सुनावणी आहे. दुसरीकडे या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर न्यायालयामध्ये सुद्धा पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. एकंदरीत काय घडामोड?
नक्की जर पाहिलं तर आज संतोष देशमुख हत्या प्रकरणातील ही चौथी सुनावणी आहे, कारण की या ठिकाणी सलग दुसऱ्या सुनावणीला जे सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम हे हजर झालेले आहेत. तर या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर जे न्यायालय आहे, न्यायालयाच्या परिसरामध्ये बीड पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावलेला आहे सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा तगडा बंदोबस्त असणार आहे. आताच ही सुनावणी संपलेली आहे. 24 एप्रिलला ही पुढील सुनावणी असणार आहे आणि त्या दरम्यान जे फॉरेन्सिक लॅबला जे व्हिडिओ ऑडिओ जे पुरावे पाठवलेले आहेत ते पुरावे या ठिकाणी देवाणघेवाण होणार आहे वकिलाच्या माध्यमातून आणि त्यानंतर महत्वाची पुढची सुनावणी असणार आहे. सध्याला तरी ही सुनावणी संपलेली आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर पुढील सुनावणी आता 24 एप्रिलला होणार आहे. संतोष देशमुख प्रकरणी पुढील सुनावणी ही 24 तारखेला 24 एप्रिलला होणार आहे, अशी ताजी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते.